पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या पुढच्या टप्प्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यासह कौशल्य विकासाचाच भाग असलेल्या प्रधानमंत्री राष्ट्रीय प्रशिक्षणार्थी प्रोत्साहन योजना आणि जनशिक्षण संस्थान योजनेच्या पुढच्या टप्प्यालाही मंजुरी देण्यात आली आहे. या तीनही उपक्रमांसाठी 2026 पर्यंत ८,८०० कोटी रुपये खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. सफाई कर्मचाऱ्यांसाठीच्या राष्ट्रीय आयोगालाही ३ वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यासाठी सुमारे ५१ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रस्तावित दक्षिण किनारी रेल्वे क्षेत्राच्या विभागीय अधिकार क्षेत्रात सुधारणा करण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली आहे. विशाखापट्टणम इथं हे केंद्र असणार आहे.